नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडनं महाज्योती, टार्टी, बार्टी आणि sarthi, त्याचप्रमाणे अमृत आणि मौलाना आझाद या संस्थेमार्फत विद्यार्थ्यांसाठी कोचिंग प्लस शिष्यवृत्ती प्लस फिजिकल ट्रेनिंग ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळणार आहे. यासाठी विद्यार्थी फॉर्म भरायला रेडी आहेत, पण याच्यात मेजर प्रश्न असा आहे विद्यार्थ्यांचा की सर यासाठी पात्रता काय लागते. त्यामध्ये दोन महत्त्वाचे कंटेंट आहे, एक आहे शैक्षणिक पात्रता, एक आहे वयोमर्यादा. आता जागा जर बघितलं तर जागा सध्या दोन संस्थेसाठी आलेल्या आहेत. त्यामध्ये पहिली संस्था आहे टार्टी आणि दुसरी संस्था आहे बार्टी, म्हणजे ST category आणि SC कॅटेगरीला जागा आलेल्या आहेत. मग sarthi आणि महाज्योती तत्सम अजून दोन आहेत, अमृत आणि मौलाना आझाद. तिथे का जागा नाही आल्या त्यासाठी तुम्हाला मी सांगितलं, लास्ट व्हिडिओला पण सांगितलं की तुम्हाला सगळ्यांना त्यांच्या वेबसाईटला जायचं आहे आणि तिथून मेल ID घेऊन त्यांना मेल करायचा आहे. बघा तुम्ही आम्ही जर हा मेल नाही केला तर ह्या जागा कदाचित येणार नाही, सो मेल करणं गरजेचं आहे. पण तुर्तास ह्या दोन कॅटेगरीसाठी जागा आल्या. ST मध्ये बघा इथे 16,000 जागा पेसा जिल्ह्यांसाठी, म्हणजेच प्रत्येकी 1100 जागा असे एकूण 1600 जिल्ह्यांसाठी ही झालेलं आहे आणि 7,000 जागा एकूण 20 जिल्ह्यांसाठी प्रत्येकी 350 जागा ह्या अलोकेट केल्या गेलेल्या आहेत. ओके, ST ला टोटल किती आहे? 23,000 जागा. किती आहे टोटल? 23,000 जागा ST ला आहे आणि SC ला टोटल 3,000 जागा आता आलेल्या आहेत. सो तुम्ही जर फॉर्म भरत असाल, महाज्योती येईलच काही दिवसात, sarthi पण येईल काही दिवसामध्ये, यायला पाहिजे, यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आता यासाठी तुम्ही जर फॉर्म भरणार असाल तर फॉर्म भरण्यासंदर्भात पात्रता काय आहे हा मेजर प्रश्न, त्याच्याबद्दल माहिती घेऊया. पण तिकडे जाण्यापूर्वी या सगळ्या स्कीमची माहिती, योजनेची माहिती, अपडेट तुम्हाला हवं असेल तर लगेच डिस्क्रिप्शनमध्ये जा, हा गुगल फॉर्म आहे, तो फॉर्म तुम्ही भरून द्या. तो भरल्यानंतर तुम्हाला प्रत्येक गोष्टीची इच आणि एव्हरी संस्थेची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. त्यांचं डेली काय अपडेट झालं ते पण तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. अजून काही शंका असेल तर ह्या नंबरला कॉल करा, 8888996116. परत हा व्हिडिओ सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा, कारण तळागाळातल्या विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. त्याचबरोबर तुमच्या संगतीत असणारे तुमचे प्राध्यापक वगैरे कोणी असेल त्यांना सुद्धा याच्यावरती व्हिडिओ घ्यायला सांगा. आता जाऊया मुख्य मुद्द्याकडे. पात्रता काय, शैक्षणिक पात्रता काय असेल, कोणता विद्यार्थी पोलीस भरतीसाठी यामार्फत महाराष्ट्र गव्हर्नमेंटची शिष्यवृत्ती घेऊ शकतो, कोण पात्रता आहे? पहिलं शैक्षणिक पात्रता आहे, ज्या विद्यार्थ्याचं 12वी झाला असेल असा प्रत्येक विद्यार्थी इथे फॉर्म भरू शकतो. 12वी असतं, कमीत कमी 12वी पाहिजे. 12वीचं मार्कशीट आणि प्रमाणपत्र तुमच्याकडे असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता तिथे. सो 12वी आणि 12वीच्या रिलेटेड तत्सम समतुल्य आहे, जसं की एखादा 10वी नंतर डिप्लोमा झाला असेल 2 वर्षाचा, तो विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. किंवा एक्सटर्नली तुम्ही 12वी केला असेल तरी पण चालणार आहे, तुमच्याकडे सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. हे जर शैक्षणिक पात्रता. दुसरं आहे वयोमर्यादा. वयोमर्यादा कोणता विद्यार्थी फॉर्म भरू शकतो? आता SC ST चे फॉर्म सुटले ते पण सांगतो, OBC चे पण सांगतो तुम्हाला. बघा जनरली इथे पात्रतेमध्ये बघा खुला ओपन कॅटेगरी त्याचे फॉर्म आले तर खुला वर्ग भरू शकतो बरं का फॉर्म, पण मी तुम्हाला वयोमर्यादा सगळ्यांची सांगून टाकतो. बघा खुल्याची 18 कमीत कमी लागेल, मॅक्सिमम 28 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतो. त्यानंतर मागास प्रवर्गांमध्ये बघा अनुसूचित जाती जमाती म्हणजे SC ST, त्यानंतर NT VJ, NT अ, NT ब, NT क, NT ड, SBC विशेष मागास प्रवर्ग, OBC इतर मागास प्रवर्ग आणि EWS या सगळ्यांसाठी 18 वर्षापासून 33 वर्षापर्यंत सूट आहे. म्हणजे इथे ओपन मध्ये जर बघितलं तर 5 वर्ष सूट देण्यात आलेली आहे.
ते विद्यार्थी फॉर्म भरू शकता. ओपनचा 18 ते 28 आहे आणि कॅटेगरीचे विद्यार्थी 18 ते 33 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. तुम्ही ह्या वयोमर्यादेत शैक्षणिक अर्हतेत बसत असाल तर फॉर्म भरू शकता. त्याचबरोबर प्रकल्पग्रस्त असाल तुम्ही तर तुम्हाला 45 वर्षापर्यंत सूट आहे. भूकंपग्रस्त सुद्धा 45 वर्षापर्यंत सूट आहे. माजी सैनिक उमेदवार असाल तर 3 वर्षांपर्यंत सूट आहे. पदवीधर अंशकालीन वगैरे असाल तुम्ही तर 55 वर्षापर्यंत सूट आहे. अनाथासाठी 33 वर्ष सूट आहे. आता डिपेंड करतं ह्या फॉर्ममध्ये, हा फॉर्म भरत असताना विचारलं फक्त त्यांनी काय विचारलंय, अनाथ आणि दिव्यांगच विचारलंय, माजी सैनिक वगैरे अशी काही कॅटेगरी विचारली नाही. सो ते विद्यार्थी कदाचित ते फॉर्म भरू शकत नाही. अजून तो फॉर्म पोलीस भरतीची विंडो ओपन होणार आहे, ती ओपन झाली की अजून क्लिअर होईलच. पण इनिशियली मला असं वाटतंय की त्यांना अनाथ आणि दिव्यांग दोघांनाच त्यांनी इथे फॉर्म भरायला संधी दिली आहे. बाकी कॅटेगरीसाठी मात्र ते असं काही व्हॅकन्सी सेपरेट ते अलोकेट केलेल्या नाही असं इनिशियली आता दिसतंय. आल्यावर ते 2 दिवसांनी क्लिअर होईलच, ते कळेल आपल्याला ते, बरोबर. त्यानंतर महिला प्रवर्ग जर बघितला आपण, खुला प्रवर्ग 28 ते 33 पर्यंत तुम्हाला सूट देण्यात आलेली आहे. सो ह्या वयोमर्यादेत तुम्ही जर बसत असाल तर फॉर्म नक्की भरू शकता. यात अजूनही काही शंका असेल तर परत एकदा सांगतो तुम्हाला, खाली डिस्क्रिप्शनला जायचं, गुगल फॉर्म दिलाय तो भरायचा, त्याची माहिती तुम्हाला भरायची आहे, त्याच्या अगेन्स्ट तुम्हाला प्रत्येक गोष्ट अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आमची टीम करणार आहे. सो याबद्दल अजून काही शंका असेल ह्या नंबरला कॉल करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चला चॅनल सबस्क्राईब करा. काही शंका असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये जाऊन तुमचे प्रश्न टाका, त्याचं उत्तर म्हणजे पुढचा व्हिडिओ नक्कीच असेल. तुर्तास थांबतो, धन्यवाद.